आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. विस्तृत निर्देशांकांनी दोन आठवड्यांच्या वाढीचा सिलसिला तोडला. अहमदाबाद विमान दुर्घटनेच्या अंतिम निष्कर्षांची प्रतीक्षा, नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांचं वक्तव्य. छत्रपतींच्या किल्ल्यांची नोंद युनेस्को यादीत झाल्याचा आम्हाला अभिमान, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. आणि माझा मॉर्फ केलेला व्हिडिओ व्हायरल केला गेला, मंत्री संजय शिरसाट यांचं वक्तव्य. आता पाहूयात सविस्तर वृत्त. भारतीय कंपन्यांच्या कमाईच्या कमकुवत सुरुवातीमुळे अस्थिरता, अमेरिकेसोबतच्या व्यापार वाटाघाटींबद्दलची अनिश्चितता आणि बहुतेक व्यापार भागीदारांवर पंधरा टक्के किंवा वीस टक्केचे सरसकट कर लादण्याच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्पच्या योजनांमुळे व्यापक निर्देशांक दबावाखाली राहिले आणि शून्य पूर्णांक सहा ते एक टक्क्यादरम्यान घसरलेत. व्यापक निर्देशांकांमध्ये बीएसई स्मॉल कॅप निर्देशांक शून्य पूर्णांक सहा टक्क्यांनी घसरलाय, तर बीएसई मिड कॅप आणि लार्ज कॅप निर्देशांक प्रत्येकी एक टक्क्याने घसरलेत. मिड आणि स्मॉल कॅप निर्देशांकांनी दोन आठवड्यांचा वेग वाढवत घसरण नोंदवली आहे, तर लार्ज कॅप निर्देशांक दुसऱ्या आठवड्यात घसरणीचा सिलसिला कायम ठेवलाय. अहमदाबाद येथील विमान दुर्घटनेबाबत प्राथमिक अहवाल सादर करण्यात आला असून या अहवालावर सध्या कोणताही अंतिम निष्कर्ष काढणे योग्य ठरणार नाहीये, अशी माहिती नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे. सध्या प्राप्त झालेला अहवाल हा केवळ प्राथमिक स्वरूपाचा आहे. अजूनही एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोकडून तपास सुरू असून विमान दुर्घटनेच्या अंतिम निष्कर्षांची प्रतीक्षा असल्याचं मंत्री मोहोळ यांनी स्पष्ट केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून कार्य करणाऱ्या महायुती आणि केंद्र सरकारच्या प्रयत्नातून छत्रपतींच्या किल्ल्यांची नोंद युनेस्को यादीत झाली आहे, याचा आम्हाला अभिमान असल्याची भावना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी व्यक्त केली आहे. जागतिक वारसा स्थळांच्या यादीत सातारा जिल्ह्यातील प्रतापगडचा समावेश झाल्यामुळे जागतिक पर्यटनाच्या नकाशावर सातारा जिल्हा अजून ठळकपणे दिसून येत असल्याचं मत एकनाथ शिंदेंनी व्यक्त केलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने या सगळ्या गोष्टी घडल्यात आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही गेल्या तीन वर्षापासून महायुतीचं सरकार कारभार करतो आणि त्यामध्ये ही मोठी अचीवमेंट आहे की आपले बारा छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले जागतिक वारसा दर्जामध्ये वर्ल्ड हेरिटेज यादीमध्ये त्यांची त्यांचा समावेश केला, ही आपल्यासाठी, महाराष्ट्रासाठी, तमाम शिवभक्तांसाठी मोठी गौरवाची आणि अभिमानाची बाब आहे. कारण आपण म्हणायचो छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र, कीर्ती, शौर्य साता समुद्रापलीकडे पोहोचलंय आणि खऱ्या अर्थाने ते आता पोहोचलंय. आणि मी यामध्ये खऱ्या अर्थाने ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांना शुभेच्छा देतो. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी केंद्राकडून देखील शिफारस केली आणि आमचे सांस्कृतिक विभागाचे तत्कालीन मंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार, खारगेजी, आताचे आपले आशिष शेलार आणि ज्यावेळेस मुख्यमंत्री मी होतो आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील दिल्लीमध्ये त्याचा पाठपुरावा केला.
मंत्री संजय शिरसाट यांचा पैशांनी भरलेल्या बॅग सहितचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने त्यांच्यावर सगळीकडून टीका होते. यावर उत्तर देताना मंत्री संजय शिरसाट यांनी संजय राऊत आणि हा व्हिडिओ व्हायरल करून माझी बदनामी करणाऱ्यांवर अब्रू नुकसानीचा दावा करणार असल्याचं सांगितलं. मला बदनाम करण्याचा हा कट असून माझा मॉब केलेला व्हिडिओ व्हायरल केला गेला असा आरोप शिरसाट यांनी विरोधकांवर केलाय.
काल संजय राऊत सारख्या महान पत्रकारांनी त्याच्या अकलेचे धिंदवडे काढून माझा एक व्हिडिओ व्हायरल केला. मॉप केलेला तो व्हिडिओ, माझ्या बेडरूमचा व्हिडिओ, तर तुम्ही जर काळजीपूर्वक पाहाल तर तो मॉप केलेला व्हिडिओ आहे आणि त्यामुळं बदनामी करण्यासाठी हे इतक्या नीच पातळीवर उतरू शकतात हे राजकारणामध्ये आम्ही पहिल्यांदा पाहतो. अनेक वेळेला राजकीय पुढाऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले जातात, इतर आरोप केले जातात, परंतु अशा प्रकारचे आरोप करणारा फक्त महाभाग हे असेच असू शकतात. म्हणून राजकीय नीतिमत्ता नसलेल्या लोकांना कुठेतरी धडा शिकवला पाहिजे. यांचं असले चारित्र्य आपल्याला सर्वांना माहिती आहे. हा मेघा पाटकर काय ते सॉरी ती पाटकर काय तिचं नाव, स्वप्ना पाटकर, त्याच्याबद्दलचा काय काय वक्तव्य केलं हे जर तो जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला लक्षात येईल की यांची लायकी किती.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचा ठेवा असलेले बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आले. हा निर्णय महाराष्ट्र आणि संपूर्ण भारतासाठी गौरवाचा क्षण ठरलाय. या निर्णयावर पुण्यातील लाल महालात भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष करत आनंद व्यक्त केलाय. यावेळी ढोल ताशांच्या गजरात जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी वातावरण भारावून गेल्याचं पाहायला मिळालं. यावेळी मिठाई वाटून कार्यकर्त्यांनी आनंद साजरा केला. पुण्यातील शिरूर ग्रामीण पोलिसांनी घरफोडी आणि जबरी चोरी प्रकरणातील आंतरजिल्हा दरोडेखोर टोळीचा पर्दाफाश केलाय. दोन आरोपींना अटक करत घरफोडी, दरोडा आणि जबरी चोरीचे एकूण सहा गुन्हे उघड करण्यात आलेत. पाच जुलैला झालेल्या एका जबरी चोरी प्रकरणी सीसीटीव्ही तसेच गोपनीय माहितीच्या आधारे गुन्हे शाखेने संजय गायकवाड आणि सागर शिंदे यांना अटक केली. हे आरोपी सराईत गुन्हेगार असून संजयवर आधीच तेरा गुन्हे आणि मोक्का अंतर्गत कारवाई झाली आहे. तो नुकताच जामिनावर सुटला होता. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गाच्या टोल नाक्यावर मध्यरात्री दोन कर्मचाऱ्यांच्या झटापटीत पिस्तूलमधून गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. गोळीबारात भरत घाटगे हा कर्मचारी गंभीर जखमी झाला असून त्याच्या पोटात गोळी घुसली आहे. त्याला उपचारासाठी घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून हे पिस्तूल कर्मचाऱ्यांकडे कुठून आलं या संदर्भात पोलिसांकडून सध्या चौकशी सुरू आहे. थर्मल पॉवर प्लांटचं आश्वासन देणाऱ्या रेड्डी ग्रुपनं भंडाऱ्याच्या शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. भंडाऱ्याच्या रोहना, इंदुरका आणि कोथुर्णा या गावातील सुमारे दोनशे पन्नास शेतकऱ्यांची शेती या रेड्डी ग्रुपनं खरेदी करताना कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी देण्याचं आश्वासन दिलं होतं. खोटं सांगून जमिनी अल्पदरात खरेदी केल्या, मात्र चौदा वर्ष लोटूनही या गावात थर्मल पॉवर प्लांटची उभारणी झाली नाही. आता रेड्डी ग्रुप ही जमीन दुसऱ्याचं एका ग्रुपला विकण्याच्या बेतात असल्याची माहिती ग्रामस्थांना मिळाल्याने स्थानिकांनी आपली शेती परत द्यावी अशी मागणी करत आंदोलनाचा इशारा दिलाय.
सुदर्शन राकडू आगासे, माजी उपसरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य, या ठिकाणी सांगू इच्छितो की भंडारा थर्मल पॉवर कंपनी या ठिकाणी दोन हजार अकराच्या दोन अकरा अकराला महाराष्ट्र शासनाकडून विविध परवानगी घेऊन सनेने या ठिकाणी शेती संग्रहित केली आणि आम्हाला आश्वासन दिले की तुमच्या कुटुंबाचे आणि प्रत्येक कुटुंबातले एक व्यक्ती किंवा गावातले किंवा तालुक्यातले सगळ्यांना रोजगार मिळणार होता, जी संधी आम्हाला उपलब्ध होणार होती. त्यानिमित्तानं आम्ही या ठिकाणी विचार केला. आमची जमीन ही भूमी म्हणजे पडीत नसून उठीतच होती, त्याचप्रमाणे त्याच उठीतप्रमाणे आजही ती उठीतच आहे आमचीवाली. आणि प्रकल्पाचं साधन बावनथडीचे या ठिकाणी उपलब्ध होता, परंतु तो लेट असल्यामुळे कुठेतरी दूर असा प्रसंग होता पाण्याचा, तो येत नसल्यामुळे आम्ही आपल्या पोर भविष्याचा पोराचा विचार केला आणि त्या विचारानुसार आम्ही कुठेतरी हे जागा त्या कंपनीला विकत दिलेली. विकत दिल्यामुळे आता चौदा वर्षाचा कालखंड या ठिकाणी निर्माण झाला, पण ते कंपनी या ठिकाणी यायला तयार नाही. आमच्या कोणत्याही शेतकऱ्याची मनाई त्या कंपनीला नव्हतीच.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गणेशोत्सवासाठी यंदाही पुणे शहरात ढोल ताशा पथकांचा जोशपूर्ण सराव सुरू झालाय. मात्र पुणे महानगरपालिकेने आपल्या ताब्यातील मैदानांवर ढोल ताशा पथकांना सरावासाठी परवानगी नाकारल्यामुळे या पथकांसमोर अनपेक्षित अडचण उभी राहिली आहे. गणेशोत्सव म्हणजे आमच्या भावनांचा, संस्कृती आणि परंपरेचा आत्मा असून आम्ही वर्षभर याची वाट पाहतो आणि आता मनपाने सरावालाच अन्यायकारक मज्जाव केल्याने आम्ही जायचे कुठे, असा सवाल स्वराज्य ढोल ताशा पथकाच्या सदस्याने व्यक्त केलाय. आम्हाला ठराविक वेळेत ठराविक अटींसह सरावाची परवानगी द्या, आम्ही सहकार्य करू, असा प्रस्ताव देखील ढोल ताशा पथकांनी मनपाला दिलाय.
भारतीय जनता पक्षाच्या वतीने राज्यातील दिग्गज नेत्यांचा समावेश असणाऱ्या राज्य परिषदेवर संतोष गावडे या सातारच्या फलटणमधील सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी देण्यात आली आहे. या परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार, खासदार आणि प्रमुख नेते असून आता यात राज्यातील चारशे प्रमुख कार्यकर्त्यांची निवड करण्यात आली आहे. संतोष गावडे यांच्या निवडीबाबत सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे.
भारतीय जनता पार्टीने राज्य परिषदेवरती अनेक दिग्गजांना संधी दिली, मात्र फलटण तालुक्यातील माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मात्र एका सामान्य कार्यकर्त्याला या परिषदेवरती संधी दिली. त्या परिषदेवरती ज्यांची निवड झाली ते संतोष गावडे पाटील आपल्याशी जोडलेले आहेत. थेट आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्ते.
नमस्ते.
अं, काय सांगाल अं, या निवडीबद्दल?
मी प्रथमतः खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचं धन्यवाद मानतो किंवा आभार मानतो, कारण की गेले वीस पंचवीस वीस बावीस वर्षापासून मी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून या भागामध्ये काम करत आहे. आणि या भागामध्ये काम करत असताना त्यांना जो माझ्यावरती विश्वास टाकलेला आहे की या अगोदरही मला त्यांना स्वराज संघटनेच्या तालुका अध्यक्षपद मला निवड केली होती. त्यानंतर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या तालुका अध्यक्षपदी मी विद्यमान काम करतो अध्यक्ष म्हणून. त्याचबरोबर दोन हजार सतरा साली त्यांना मला पंचायत समितीच्या निवडणुकीला उमेदवारी दिली होती. थोड्याशा मतानं माझा पराभव झाला, पण त्या पराभवाला न खचता मी आजही खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचा कार्यकर्ता म्हणून मी काम करत आहे. आणि या याची पोचपावती म्हणून माननीय श्री रणजित नाईक निंबाळकर यांनी माझी भारतीय जनता पार्टी राज्य परिषदपदी सदस्यपदी माझी निवड केलेली आहे. तर या निवडीबाबत मी एवढं सांगू इच्छितो, जी काय पक्षाचे धोरणं असतील, पक्षाचे काय आदेश असतील ते नक्कीच मी तळागाळापर्यंत पोहोचवील किंवा फलटण तालुक्यामध्ये जे काय आदेश येईल त्या पद्धतीने मी पक्षाचं काम करेल. धन्यवाद.
तर हे होते संतोष गावडे. व्हिडिओ जर्नालिस्ट राजकुमारसह Anand Pawar, news uncut T V, Phaltan.
शेतकऱ्यांच्या न्याय्य हक्कांसाठी आणि निवडणुकीतील खोट्या आश्वासनांचा पर्दाफाश करण्यासाठी निघालेली सातबारा कोरा यात्रा यवतमाळ जिल्ह्यात आली आहे. प्रहारचे बच्चू कडू यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या या यात्रेला यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी जाहीर पाठिंबा दिलाय. ही ऐतिहासिक यात्रा यवतमाळच्या चिलगव्हाण या पहिल्या शेतकरी आत्महत्याग्रस्त गावात संपणार आहे. कोरा सातबारा म्हणजेच कर्जमुक्त शेतकरी या संकल्पनेभोवती केंद्रित असलेली ही यात्रा केवळ एक पदयात्रा नसून ती एक व्यापक कृषी नीतीविरोधी जन आंदोलन असल्याची भावना यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.